मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती.
तर आता आम्ही जात आहोत नदीवर. नदीमध्ये आमची कोंड आहे मस्तपैकी, तिथे चाललो आम्ही मासे काढायला, तर पोहायला पण चाललो आहे. ह्या बघा इकडे आमचा पाठी गाव आहे, तर मग जाऊया. हे बघा, हे जण आहे इकडे आहेत, श्रेयस आहे,
प्रथमेश आहे आणि
प्रथमेश आणि देवेंद्र शेडगे.
देवेंद्र.
तर मग जाऊया, भेटू, मस्त एकदम व्हिडिओ बनवू. हा इकडे गाव आहे आमचं, वरळ गाव. हा इकडे नदीकडे जायला रस्ता आहे. तर आता जाऊ तिथे, दाखवू नदी किती आमची मोठी आहे ती. हे इकडे काय करतात, गांडूळ करतात गलाला लावायसाठी. ही खरी गावची मजा वेगळीच असते. हे बघा, कुठं जातोयस?
मासे घालवाय.
हा गल दाखव. अरे वा, हा बघा गल आहे मस्त वेगळे. आता तेव्हा जास्त मासे काढणार वाटतं आता. ना दक्ष कुठे आहे? दक्ष कुठे चाललायस?
मासे घालवायला,
मासे घालवायला ना नदीवर पोहायला.
नदीवर पोहायला पण आणि मासे घालवायला.
बघा किती छानसा निसर्ग आहे, एकदम हिरवा हिरवा गार झालाय पावसामुळं. पाऊस थांबलाय आता, तर खूप पाऊस पडत होता. हे बघा कसे गावचे रस्ते असतात,
कधी
किती छान आहे बघा, एकदम मस्त वातावरण, हिरवा हिरवा गार एकदम सगळीकडे हिरवगार झाले.
मी गावाला नव्हतं आलो म्हणून मी लावणीचा ब्लॉग नाही टाकला. बघा कसं हिरवगार झाले पूर्ण. आधी मे महिन्यात सगळा सुका होता, खाली खाली होता.
हीच आहे पीक लावून झालेली आहे नाचणी.
किती छान हिरवं आहे बघा, एकदम गार पडलं, हिरवगार.
नदीचा आवाज येत असेल तुम्हाला.
नदीचा आवाज येत आहे. आता आम्ही नदीवर पोहोचू.
एवढं पण नका
आणि
तेवढाच
तेवढाच आहे दिवस होतो तेवढा.
तिथं खालती चालायचं चांगलं तिथं चांगलं प्रकारे. पाणी बघा, ही नदी आहे, पूर आले नदीला. तुम्ही आधी बघितलं असेल पाणी किती कमी होतं आणि आता बघा पाणी किती आहे.
ही नदी आहे. खूप आज दिवसभर पाऊस पडल्यामुळं पाणी भरपूर आलेलं आहे नदीला. याच्यापेक्षा डबल येतो पाणी. हा इथे श्रेयस बसलाय. श्रेयस, ओके देवा सावकाश रे. ही चिंच आहे इथे. खूप छानसं इथं मस्त वाटतं बघा पाणी. हा सगळा इथल्या आमच्या नदीवरचा परिसर आहे. आम्ही याला कोंड बोलतो. वरती पण मोठी नदी आहे कोंड. छान वाटतंय ना बघा इकडे मस्त पावसाळ्यामध्ये वातावरण छान होतो, हिरवगार. पाऊस पडतोय थोडं थोडं.
नाही ना.
हा देवा गलवतोय, गल टाकलाय देव्यानी. हो, त्याचा गल अडकला. हे देवाचा गल अडकला. किती पाणी वाहतंय बघा, खूप नदीला पाणी आलंय पाऊस पडल्यामुळे. श्रेयस पण गलवतोय.
इथं इथं टाक इथं.
ए तू का उभा आहेस तिथे? सावकाशी खाली, चप्पल स्लिप होते. हा
एवढ्या वाहत्या पाण्यात पण पोहतायत. आता मी पण जातो थोड्या वेळात. कोंडीवरच्या पाण्यात आंघोळ करायची खूप मजा आली वाटते, पण आज आता
ए, तिथं जा. ए, इथं ये, इथं. ए, इथं. ए, प्रथमेशा, इथं ये.
नाही तर तिथं पाय ठेवायला आहे बघ.
माहित माहिती आहे मला.
पण खूप मजा आली पुराच्या पाण्यात पोहायला. आता पाऊस पडतोय, पाणी मध्येच वाढू शकतो, म्हणून आता आम्ही नाही पोहणार आहे. तर पाऊस पडतोय आणि खूप थंडवले आम्ही. थंडी लागतीये,
पाऊस खूप पडतोय, 2 दिवस झाले पाऊस भरपूर आहे, पण ती पावसामध्ये पोहण्याची मजा वेगळीच असते.
आया.
तर तुम्ही पाहू शकता, हे बघा कसे थरथरत आहेत.
थंडी लागतीये.
Kokan Hearted Boy थरथरतोय बघा कसा मस्त.
उद्या गोविंदो आहे, गोविंदो.
उद्या गोविंदा आहे, उद्या गोविंदाचा व्हिडिओ नक्कीच येईल. किती छान बघा एकदम वातावरण वाटतंय मस्त. पाटी खूप नदी आता पाणी वाढत चाललंय कारण पाऊस पडतोय त्याच्यामुळं. बघा एकदम मस्तपैकी
गणपतीला असं नको. तर आता चाललोय, थंडी लागते खूप.
खूप मजा केली.
गेलो असतो ना.
खूप पोळे, कारण पाणी वाढतोय, कारण पाऊस जास्त पडल्यामुळे पाणी वाढतोय. आता चाललोय घरी आम्ही.
देवळावरती काहीतरी केलं असतं.
मी आता उडी टाकली असती तर फाटकन गेलो.
थोडीशीच मजा केल्या पण माझी भरपूर मस्त वाटलं, कारण पाऊस चालू असल्यामुळे तो पाण्याला जोर आला, थोडा पाणी भरपूर वाढतोय.
वरती वरती गेलं तिथे अजून आले.
बघा छत्र्या घेऊन फिरतोय आम्ही बघा.
पुलावरती केलं
आता चाललोय घरी.
असा कमी नको गणपती, पुलावरती पण जास्तच आहे.
बघा असे गावाला बेजे असतात,
असा कमी वाटतं, आतमध्ये गेलं तेव्हा तुला
पण आतमध्ये गुरे यायला नको म्हणून.
हात चड्डी घालून या सगळी. बिल्डिंग बनवते इथे. तर चला, आता गावाच्या जवळ पोचले आहोत. हा घेरा लावलेला आहे इथे, ढोरं आतमध्ये नको जाय म्हणून, कारण की भाता शेता लावलेली आहे. तर चला, गावाला जवळ बघा.
किती मासे आणलेस?
50.
50 मासं भेटले.
आता गावामध्ये पोचलोय. गावची एंट्री आहे गावाला आत जाण्याची. देवा कसा उड्या मारतोय बघा.
नाही रे, अंजीचा.
ही आमच्या गावची गोलादेवी आहे. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. धन्यवाद.